सन्माननीय व्यासपीठ, आजच्या या निरोप समारंभ या कार्यक्रमाच्या निमित्तानं
ती निळी पिशवी आणि एक निळी, ती काय वर निळी पिशवी नाही, ती हा ती ती निळी नको आणू, मग निळी नको आणू, तुझ्या हातातली.
सर्व गावकरी, सर्व माता भगिनी, विद्यार्थी, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, माझे सहकारी, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, अंगणवाडी ताई, सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून या आगळ्या वेगळ्या अशा कार्यक्रमाचं आपण आपल्या गावकऱ्यांच्या वतीनं जे नियोजन केलं, तर हे एक अद्वितीय असं या ठिकाणी म्हणता येईल. कारण नोकरी म्हटल्यानंतर बदली हा नोकरीचा एक अविभाज्य भाग अंग आहे आणि सात वर्षे या ठिकाणी सेवा केल्यानंतर आज या ठिकाणावरून स्थलांतर व्हावं लागत आहे. आणि या ठिकाणी बदली झाल्यानंतर हा जो निरोप समारंभाचा कार्यक्रम आपण गावकऱ्यांच्या वतीनं आयोजित केला, त्याबद्दल पहिल्यांदा मी गावकऱ्यांचं अंतःकरणापासून ऋण व्यक्त करतो. कारण हा जो सोहळा आहे, हा सोहळा कायम शेवटपर्यंत माझ्या चिरंतन असा मनामध्ये राहील. या गावाने माझ्यावर, आमच्या शाळेवर जे प्रेम केलं, हे प्रेम कायम आम्ही आमच्या हृदयामध्ये जपत जपून ठेवू. कारण हे जे प्रेम आहे, हे जे आपलं नातं आहे, हे नातं कायम राहील अशी ग्वाही या ठिकाणी मी देतो. कारण हे जे ऋणानुबंध आहे, हे ऋणानुबंध कायमस्वरूपी आपले आपल्या शेवटपर्यंत राहतील. आणि या ठिकाणी या व्यासपीठावरून मी आपल्या या संबंध महाराष्ट्राला या ठिकाणी असा संदेश देऊ इच्छितो की आज महाराष्ट्रामध्ये हे जे आपण पाहत आलेलो आहोत, ते पाहत आहोत, उठल्या बसल्या दुपार संध्याकाळ जे चित्र आपल्या महाराष्ट्रामध्ये निर्माण केलं जात आहे, या ठिकाणी संबंध महाराष्ट्राला या
लाईट.
नाही नाही.
संबंध महाराष्ट्राला या धारेवाडीच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या या व्यासपीठावरून एक संदेश देऊ इच्छितो की मी Balasaheb Garkal या धारेवाडीच्या या प्राथमिक शाळेच्या या अशा अद्वितीय अशा व्यासपीठावरून मी संदेश देऊ इच्छितो संबंध महाराष्ट्राला की महाराष्ट्रामध्ये जे काही लोकांनी जातीपातीचं राजकारण जे निर्माण केलेलं आहे आणि आपली पोळी भाजण्यासाठी जे जातीपातीचे दिवे यांनी पेटवले.
आहे तर त्यांना या ठिकाणी मला हा संदेश द्यायचा आहे की हे जे गाव आहे, हे गाव शंभर टक्क्यामध्ये मराठा समाजाचं आहे आणि या मराठा समाजाच्या गावामध्ये एका वंजारी शिक्षकाचा, मी Balasaheb Garkal, मी जरी जातीने वंजारी असलो तरी हा वंजारीचा आणि मराठ्याचा भेदभाव कुठेही निर्माण झालेला नाही, कुठेही होत नाही. परंतु हे जे काही ठराविक असे जातीवाद्यांचे पायबंद घालून, कपडे घालून, वेश परिधान करून जे भुलभुलैया यांनी महाराष्ट्रामध्ये चालवलेलं आहे, त्यांनाही या ठिकाणी हा Balasaheb Garkal संदेश देऊ इच्छितो की हे नाटक, ही नौटंकी तुमची बंद करा. कारण ही जाती जातीमध्ये तेढ लावण्याचे जे प्रकार या महाराष्ट्रामध्ये चालू केलेले आहेत, तर हे प्रकार फक्त तुमच्या या राजकीय स्वार्थापोटी तुम्ही चालू केलेले आहेत. कारण कसलाही जातीवाद या महाराष्ट्रामध्ये नाही. गुन्ह्या गोविंदाने संबंध समाज, मराठा असो, वंजारी असो, धनगर असो, माळी असो, तेली असो, लोहार असो, कुंभार असो, हा संबंध समाज हा एकोप्याने राहत आलेला आहे, राहत आहे आणि राहणार आहे. परंतु काही ठराविक जातीवाद्यांनी जी मशाल पेटवलेली आहे जातीवादाची, तर ही फक्त स्वार्थासाठी आहे. हा संदेश मला या व्यासपीठावरून द्यायचा आहे आणि हा संदेश संबंध महाराष्ट्राला या ठिकाणी मी देत आहे. कसलाही जातीवाद नाही, कसलाही मराठा, वंजारी, धनगर, माळी, तेली असा वाद नाही. आणि ही नौटंकी बंद करा आणि हा जो वाद आहे हा वाद बंद करा. हा तुम्ही चालू केलेला वाद आहे, प्रत्यक्षामध्ये कसलाही वाद नाही. आणि शिक्षकाला या जातीवादाच्या या रूपामध्ये, या जातीवादामध्ये ओढण्याचं काम करू नका. आज संशयाची नजर जी शिक्षकांकडे सुद्धा हो पाहून घातलेली आहे, तर कुठेही मराठा समाजाकडून असली नजर माझ्या बाबतीत तरी मला सात वर्षामध्ये दिसली नाही. म्हणून या ठिकाणी मी सविस्तर आणि प्रखरपणे या व्यासपीठावरून महाराष्ट्राला सांगतो की तसला कसलाही प्रकार, जातीवादाचा प्रकार कुठेही नाही. मी आज या शंभर टक्के मराठा बहुल गावामध्ये नोकरी केली सात वर्षे, तसला कसलाही प्रकार मला जाणवला नाही. आणि जो काही समजा हा प्रकार केलेला आहे, हा प्रकार शंभर टक्के खोटा आहे असं या ठिकाणी सांगतो. आणि माझे दोन शब्द या ठिकाणी मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.